पंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी आज तामिळनाडूत वेल्लोर इथं निवडणूक रॅलीला संबोधित करणार आहेत. भाजपाचा सहयोगी पक्ष पीएमकेच्या धर्मपुरी इथल्या उमेदवार सौम्या अंबुमणी आणि वेल्लोरमधून भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणारे आघाडीचे नेते AC Shanmugam यांच्या समर्थनार्थ पंतप्रधान प्रचार सभा घेणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान कोईम्बतूरजवळील मेट्टुपलायम इथं सभा घेणार असून निलगिरी इथले उमेदवार डॉ एल मुरुगन, कोईम्बतूरचे उमेदवार के अन्नामलाई आणि पोल्लाची इथले उमेदवार के वसंतराजन या भाजप उमेदवारांच्या समर्थनार्थ आयोजित जाहीर सभेला ते संबोधित करणार आहेत. तामिळनाडू दौऱ्यानंतर पंतप्रधान महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्यातल्या रामटेकमध्ये कन्हान इथं जाहीर सभा घेणार असून महायुतीच्या उमेदवारांचा ते प्रचार करणार आहेत. शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे हे पहिल्यांदाच रामटेक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे तिसऱ्यांदा नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे श्याम बर्वे हे उमेदवार असून प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीनं रामटेकमधील काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 26 उमेदवार रिंगणात असून रामटेक लोकसभा मतदारसंघात एकूण 28 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पूर्व विदर्भातल्या 5 लोकसभा मतदारसंघात 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे.